Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. रोज रोज आपण तीच तीच मुगाची भाजी खाऊन कंटाळा असेल असो तुम्ही एकदा माझ्या प्रकारे करून बघा, खूप छान होते भाजी, सहज सोपी बनवायला आहे. तर मी इथे एक वाटी मूग घेतले आहेत. आता थोडेसे मी गरम करून घेते ते पहिलं. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मूग घालून घेते. गॅस मध्यम ठेवते आणि हलकेसे फक्त गरम करून घ्यायचे, जास्त भाजायचे वगैरे नाहीये, कलर वगैरे बदल करायचा नाहीये, फक्त गरम करून घ्यायचे आपल्याला थोडेसे. इथे बघा एक ते दोन मिनिटं फक्त हे मूग मी गरम करून घेतले. मी गॅस बंद करते आणि मूग हे थोडे थंड करून घेते. इथे मी मूग गरम करून घेतले, थंड करून स्वच्छ धुवून घेतले तीन ते चार वेळा. त्यामध्ये मूग घालून घेते. एक ते दीड ग्लास एवढं पाणी घालून घेते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय आताच, जशी भाजी असेल मूग घेतलं असेल त्याप्रमाणे. हा एक तेजपत्ता घालते. इथे मी कांदा एक कापून घेतलाय, मोठासा असं कापलाय, जास्त बारीक नाही केलाय, तो पण घालते. हा एक टोमॅटो पण आहे, तो पण चिरून घेत, तो पण घालून घेते. हिरवी मिरची घेतली आहे, अशी मध्ये कापून घेतली आहे, ती पण घातली आहे. चार लसूणच्या पाकळ्या घेतल्या आणि अर्धा इंच आलं घेतलं, किसून घेतलंय ते, तेही घालून घेतलं मी. थोडीशी हळद घालते, पाव चमचा एवढी. अजून थोडंसं पाणी घालून घेते. अजून अर्धा ग्लास पाणी घातलं म्हणजे दोन ग्लास मी पाणी घालून घेतलंय. कुकरचं झाकण लावून मी चार शिट्या करून घेते. मी इथे कुकरला चार शिट्या करून घेतल्या गॅसवर. आता मी कुकर खोलून घेते. पाणी पूर्ण कमी झालंय, आटलंय पाणी आणि छान असे मऊसूत हे मूग शिजले गेले आहेत. हे जे तेजपत्ता होते ते मी काढून टाकते आणि थोडेसे मी असे मॅश करून घेते, जास्त पण नाही करायचं. आणि आता हे फोडणीला घालून घेते. फोडणी करण्यासाठी मी ते गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालून घेते. इथे तेल गरम झालंय, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घालून घेतलंय, थोडंसं हिंग घालते. ते मी कांदा चिरून घेतलाय तोही घालून घेते. मोठा कांदा असेल ना तर अर्धा कांदा आपण मूग शिजतेवेळी घालायचा आणि अर्धा कांदा फोडणीसाठी ठेवून द्यायचा. इथे कांदा आता हलकासा लाल करून घ्यायचा आहे. इथे आता हलकासा कांदा लाल झालाय, इथे मी मसाले घालून घेते. ते मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालते, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर जास्तचं घालून घ्या. एक चमचा मालवणी मसाला, तिखट कमी आहे. थोडंसं पाव चमचे धना पावडर घालते. मालवणी मसाल्यामध्ये हे धना पावडर वगैरे असतं, त्याच्यामुळे मी जास्त घालत नाहीये. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल ना तर मिरची पावडर, धना पावडर थोडंसं घालून घ्या. आपली लाल तिखट असते ती. हे मसाले जळू नये म्हणून थोडंसं एक चमचाभर पाणी घालते. गॅस कमी ठेवायचा आहे. हे काश्मीरी मिरची पावडर आहे, अर्धा चमच्यापेक्षा पण कमी आहे, घालून घेतले. ते मसाले परतून घेतले तेलावर. आता जे मूग उकडून घेतलेले शिजवून ते घालून घ्यायचे. तोपर्यंत मी बाजूला गॅसवर पाणी गरम करत ठेवलंय. आता गरम पाणीच आपल्याला घालून घ्यायचंय, थंड पाणी नाही घालायचं. मिठाचं प्रमाण बघायचं चवीनुसार, वाटलं तर थोडंसं घालून घ्यायचं. गॅस मध्यम करते. पाणी गरम पाणी मी घालून घेते. जेवढं घट्ट भात तुम्हाला पाहिजे तसं त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचंय. हे भाजी सो आपल्याला म्हण भातासोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतो. दुसऱ्या भाजीची आपल्याला जरूर वाटत नाही. अजून थोडंसं पाणी घालते मी. ते मी पाणी घालून घेतलं आणि जास्त पातळ नाही ठेवलंय, इतपत ठेवलंय. तुम्हाला जास्त अजून थोडंसं पातळ हवं असेल तर गरम पाणी अजून घालून घ्या. गॅस मी आता मध्यम करते. आमचूर पावडर आहे, थोडीशी घालून घेते. मस्त एक टेस्ट येते आमचूर पावडरने. तर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल ना तर दोन कोकम घातला तरीही चालेल, पण आमचूर पावडर असेल ना तर ती घालून घ्या, मस्त वाटते. साधी सोपी आहे भाजी बनवायला. पण पाव चमचा आहे गरम मसाला घालून घेतलाय. थोडीशी कोथिंबीर घालून घेते. ओली कोथिंबीर माझ्याकडे नव्हती, ही सुकी कोथिंबीर मी सुकवून ठेवलेली ती घालून घेतली आहे. गॅस कमी करते, झाकण ठेवते आणि थोडा वेळ शिजवून घेते. इथे मी झाकण ठेवलेलं, पाच मिनिटं झाली, शिजून घेतलंय आणि छान असं मस्त शिजले गेलंय. तुम्ही तीन शिट्यामध्ये किंवा चार शिट्यामध्ये होत असेल ना कुकर शिजलं असेल, काही कुकरमध्ये लवकर भाजी शिजली जाते, काहीला वेळ लागतो. तुम्ही तीन शिट्यामध्ये पण बंद करून उकडून घेऊ शकता शिजवून. इथे आता मी वरून एक परत फोडणी करते. इथे मी तेल गरम करत ठेवलंय तोपर्यंत बाजूच्या गॅसवर इथे तेल गरम झालंय. तीन ते चार लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. मस्त कडकडीत अशी फोडणी घालून घ्यायची. थोडंसं लसूण असं लाल होऊ दे. इथे आता लसूण छान असा लाल झालाय, वरून मी फोडणी करून घेते. गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटं असंच झाकून ठेवून द्यायचं. इथे आता पाच मिनिटं झाली, मी लसूणची फोडणी दिलेली आणि झाकण ठेवलेलं. मस्त एक स्वाद येतो लसूणचा असा.
फोडणीला. छान अशी मुगाची भाजी किंवा रस्सेवाली भाजी, आमटी भातासोबत खायला, चपातीसोबत खायला किंवा भाकरीसोबत खा. थोडंसं मी मीठ घालून घेतलंय, परत बघायची चव वाटलं तर घालून घ्यायचं. आणि एक वाटी मूग होते, भरपूर होते भाजी एक वाटी मुगामध्ये पण. इथे आता मी गॅस बंद केलाय. मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे. तुम्हाला रेसिपी म्हणजे आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.